दे मागं सर, मागं सर.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे धार मंदिरच्या गेटवरच. इथं जाळीमध्ये एक साप गेला आहे, घोणस आहे असं यांनी सांगितलं आहे.
हो सर.
तिकड नाही का? तोंड पण इकडेच आहे बरोबर.
इकडे.
गाडी पॅक केलेली आहे का खाली?
इकडनं आहे सर रस्ता त्याला.
नाही, थांब, तू तू बाजूला हो, ते तिकडनं बाहेर येईल.
इकडनं आहे सर रस्ता त्याला, तुम्ही इकडनं कॅच करा ना.
हा. आता निघणार नाही ना?
विशाल जी ऐसे निकलना.
ये इधर से आया सर. हो, येऊ दे, येऊ दे, बाहेर येऊ दे.
गेला आत, गेला आत, गेला.
सर, इकडनं पुश करू का?
ठीक आहे.
आरामशी स्टिक नाही कर, स्टिक ना.
ठीक आहे.
ते तिकडे, ते तिकडे.
ती बरणी काढ बरं.
थैलीत भर पाहिजे तिकडून दिला. झाकण खोलून ठेव.
इकडं आलं, इकडं आलं.
सर, हे काढून टाका नाही प्लास्टिक हे इथं.
अभी निकलेगा बाहर.
तर तिकडून पुश. तिथेच खेळू लागला मध्ये.
अजून तिकडून येऊन जाईल. सर आला सर. ये लोटू दे. मागं सर, मागं सर.
सर ते तार हे.
सर, इकडनं येतो तो बाहेर. इकडनं तोंड काढलंय त्यांनी इधर.
हां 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 आले सर, इथं आज गेला पूर्ण.
स्टिक स्टिक दे इथे इथे घे.
ठीक आहे, ठीक.
भरणी.
कोणाच आहे का? कोणाच आहे का?
काय घेतलं सर? विषारी असलेला घोणस साप, इंग्लिश नाव रसल्स वायपर, घोणस.
कोणता आहे सर?
सध्या थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे हे साप मोठ्या प्रमाणात बाहेर निघतात. हाही तसा काही पूर्ण अडल्ट नाही आहे, सब अडल्ट म्हणता येईल. झाला सुरक्षित रेस्क्यू. बाजूलाच अभयारण्य आहे, लगेच सोडून देऊया तिला. धन्यवाद. दिसला कोणाला पहिले?
तो मीच पाहायला होता.
घे तर.
नाही, राहू दे दादा, काय झालं?
हा, नाही नाही, सांग, नाव सांग की.
माझं नाव रामप्रकाश माधन दवे.
कुठून येताना दिसला होता?
तिथून रोडून येत होता, तिथे घुसला होता.
अच्छा, रोडवर नाही आला होता. ते आता थंडी दिवसात बरंच निघतं ते, जरा आजूबाजूला लक्ष राहू त्याचं.
हा ना. हा.
ठीक आहे, काळजी घ्या. हाय मित्रांनो, आत्ता आपण रेस्क्यू केलेला घोणस, रसल्स वायपर. फार काही मोठा नाही आहे, पण आता थंडीच्या दिवसामध्ये हे साप खूप मोठ्या प्रमाणात बाहेर निघतात. गेल्या 2-3 दिवसात जवळपास 5-6 रोडकिल बघितलेत, कारण या थंडीच्या दिवसामध्ये ह्या सापाचा मिलनाचा काळ असतो.
त्यामुळे 2 किंवा 3 एका ठिकाणी आढळून येतात हे साप. हिमोटॉक्सिक प्रकारचं विष असतं ह्या सापाचं. हिमो म्हणजे जे आपल्या रक्ताशी रिलेटेड आहे, सगळे ब्लड सेल डॅमेज होतात, मसल टिश्यूज सगळे डॅमेज होतात ह्या सापाच्या विषाने. जे रक्त आहे ते गोठत नाही, जेलीमध्ये कन्वर्ट होतं. <clears throat> शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळ्या धब्ब्यांची 3 लाईन असते. मान बारीक, डोकं त्रिकोणी मोठं असतं. चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा जोरात आवाज करतो हा साप. मराठी नाव घोणस, इंग्लिशमध्ये रसल्स वायपर आणि स्थानिक भाषेमध्ये ह्या सापाला परड म्हणतात. त्याला लगेच रात्रीच आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी आलेलो आहोत. दिला मित्रांनो सोडून या सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल, सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.